Swami Samarth. माझ्या सगळ्या गोडताईंचं माझ्या या छोट्याशा व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या आशीर्वादाने आजचा दिवस तुमच्या सगळ्यांचा चांगला जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. आपण नवीनच स्वामी महाराजांची सेवा करायला सुरुवात करतो. आपल्या मनात अनेक प्रश्न असतात. मग आपण कुठेतरी माहिती मिळते का किंवा कोणाला तरी विचारतो की या म याच्यासाठी नियम काय आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचा असा विचारला जाणारा प्रश्न म्हणजे स्वामी सेवा करताना मांसाहार केला तरी चालेल का? बऱ्याच ताई व दादांना हा नेहमी प्रश्न पडत असतो. स्वामी सेवेत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही किती मनापासून श्रद्धेने स्वामी महाराजांची सेवा करताय हे आहे. तुम्ही कशी सेवा करताय हे महत्त्वाचं नाही, तर तुमचं किती मनापासून सेवा करताय हे महत्त्वाचं आहे. बरेच असे ताई व दादा आहेत, त्यांना खूप इच्छा आहे स्वामी सेवा करायची, पण त्या नॉनव्हेज खातात. काही ताई अशा आहेत की त्या नॉनव्हेज खात नाहीत, पण त्यांना घरी बनवून द्यावं लागतं. मग अशा वेळी एकच मनात प्रश्न येतो की जर आपण नॉनव्हेज खात असेल किंवा घरी बनवून देत असेल तर स्वामी महाराजांची सेवा केलेली चालेल का? आपल्या मनातील इच्छा पूर्ण होतील का? महाराज आपल्याला नॉनव्हेज खाल्लं तर काही शिक्षा करणार नाहीत का? तर अजिबात नाही. मी किंवा इतर कोणीही सांगितलं की स्वामी सेवा करताना नॉनव्हेज खाऊ नका, तर जवळजवळ ऐंशी टक्के लोक स्वामी सेवा करण्याचं सोडून देतील. बघा, आयुष्य एकदाच आहे, त्यामध्ये जर आपण असं मनावर दडपण ठेवून जगलो तर काय अर्थ आहे? तुम्हाला वाटतंय ना नॉनव्हेज खावं तर बिनधास्त खा आणि स्वामी सेवाही करा. तुम्हाला महाराज कोणतीच शिक्षा करणार नाहीत. फक्त नॉनव्हेज खाणाऱ्यांनी काही नियम आहेत ते पाळून खायचे. बघा, आपल्या सगळ्या मनाचा खेळ आहे. आपण मानलं तर सगळं आहे, मानलं नाही तर काहीच नाही. स्वामी महाराजांचा फोटो, जपमाळ, श्री स्वामी चरित्र सारामृत ग्रंथ या वस्तू अमृतासारख्या आहेत, त्या धार्मिक आहेत. ज्यावेळी आपल्या घरामध्ये या वस्तू येतात त्यावेळी आपल्या घरामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी येते, आपल्या मनामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी येते. नॉनव्हेज खाऊन अजिबात या वस्तूंना स्पर्श करायचा नाही. मग आपण सेवा कशी करायची? तर तुम्ही ज्यावेळी स्वतः नॉनव्हेज खाणार आहात किंवा बनवून देणार आहात त्या आधी आपली जी स्वामी महाराजांची नित्यसेवा आहे ना ती करून घ्यायची. महाराजांना नमस्कार करायचा, त्यांची माफी मागायची. बघा काय होतं, ज्यावेळी आपण नॉनव्हेज खाऊन सेवा करतो त्यावेळी आपल्या मनात अनेक विचार येतात, एक दडपण येतं की आपण काहीतरी नॉनव्हेज खाऊन काहीतरी चूक केली नाही ना, महाराज मला शिक्षा करतील का? म्हणजे आपण चांगले विचार करत नाही, सगळे निगेटिव्ह विचार करत असतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नॉनव्हेजमध्ये उष्णता असते.
आपल्याला तर माहीतच आहे, ज्यावेळी आपण मांसाहार बनवतो त्यावेळी आपल्या घरात एका प्रकारची निगेटिव्हिटी येते आणि आपल्या मनामध्येही येते. मसालेदार तेलकट जेवणाने आपला स्वभाव रागीट, तापट, चिडचिडा होतो. समोरचा काय म्हणतोय, काय सांगतोय याकडेही आपलं लक्ष नसतं. याचा परिणाम आपल्या सेवेवर होतो, मनावर होतो. या उलट ज्या दिवशी आपण मांसाहार करत नाही, अगदी साधं जेवण खातो, त्यावेळी आपला स्वभाव कसा असतो हे आपलं आपण आठवायचंय. कारण साधं जेवण तेलकट मसालेदार नसतं, याचा परिणाम आपल्या शरीरावर, मनावर होत असतो. आपला स्वभाव शांत, समजूतदार होतो. यामुळे एक घरामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी येत असते, आपल्या मनामध्येही येत असते. आपल्याला पाहिजे तेव्हा आपण देवाची पूजा करू शकतो किंवा ग्रंथ वाचू शकतो. आपण मनापासून देवाला शरण जातो आणि देवाची भक्ती करतो. ज्यावेळी आपलं मन शांत असतं त्यावेळी एखाद्या प्रसंगातून, अडचणीतून कसं बाहेर पडायचं याचे चांगले विचार आपल्या मनामध्ये येत असतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण दुसऱ्याचं ऐकून किंवा त्यांनी सांगितले म्हणून मांसाहार करायचा की नाही हे ठरवायचं नाही, तर आपण स्वतः आपलं निरीक्षण करायचं, आपण आपला विचार करायचा. ज्यावेळी मी मांसाहार करते त्यावेळी माझ्यामध्ये काय काय बदल होतात आणि मी ज्यावेळी करत नाही ते काय, त्यावेळेला काय काय बदल होतात. आपण आपलं स्वतःचं निरीक्षण करायला ज्यावेळी सुरुवात करतो त्यावेळेला आपल्याला या आपल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतात. तुम्हाला कोणाला विचारायची सुद्धा गरज पडणार नाही, कारण आपण कोणाच्या सांगण्यावरून सेवा करत नाही, तर आपल्याला वाटतंय आपल्या आयुष्यात येणारी संकटे, अडचणी कमी व्हाव्यात म्हणून आपण सेवा करत असतो. ज्या दिवशी तुम्ही मांसाहार करणार आहे त्या दिवशी अजिबात सेवा करायची नाही. फक्त मनातून तुम्हाला जेवढं होतंय तेवढं नामस्मरण करा, तारक मंत्र म्हणा. आणि असं काही नाहीये तुम्ही मांसाहार केला की महाराज तुला तुम्हाला पावणार नाहीत आणि शाकाहारी जेवण खाल्लं की लगेच पावणार. आप हे सगळं आपल्या कर्मावर अवलंबून आहे. काही व्यक्ती अशा असतात अजिबात मांसाहार करत नाहीत आणि स्वामी महाराजांचे सगळे नियम पाळून सेवा करतात, पण त्या कोणाला ना कोणाला तरी वाईट बोलतात किंवा कोणा कोणतं तरी वाईट काम करतात. यामुळे काय होतं, त्यांना स्वामी महाराज कधीच पावत नाहीत. तर काही काही व्यक्ती अशा पण असतात की ज्या नॉनव्हेज खातात, स्वामी महाराजांचे नियम पाळून त्याही सेवा करतात, पण कधी कोणाला दुखवत नाहीत, कधी कोणाला काही बोलत नाहीत, चांगलं कर करतात. त्यांना महाराज त्यांना महाराज नक्कीच पावतात शंभर टक्के, कारण त्यांच्या मनातील भाव महत्वाचा आहे, त्यांनी काय खाल्लंय हे महत्वाचं नाही. आणि ज्यावेळी आपण मांसाहार करतो त्यावेळी एक आपल्या मनातून मनामध्ये एक अशी इच्छा ठेवायची की आपल्या हातून कोणी सुद्धा दुखावलं जाणार नाही किंवा आपण कोणाचं वाईट करणार नाही किंवा देवाच्या पवित्र असणाऱ्या वस्तूंना अजिबात स्पर्श करायचा नाही. ज्यावेळी आपण मनापासून नामस्मरण करतो ना त्यावेळी तुम्हाला या सगळ्या गोष्टी आपोआप आपल्या हातातून घडत जातात. आणि स्वामी महाराजांना जर आपला मांसाहार सोडायचा असेल तर त्यांचं ते बघून घेतील ना कसं सोडायचं. त्यासाठी आपण स्वतः प्रयत्न तर करायचेत, पण स्वामी महाराज सुद्धा यातून आपल्याला बाहेर काढतात. ज्या वेळेला आपण अकरा गुरुवार नऊ गुरुवारचं व्रत करतो त्यावेळी अजिबात म्हणजे अजिबात मांसाहार करायचा नाही, कारण आपण काहीतरी संकल्पयुक्त सेवा करत असतो. अशा वेळी मनातून आपण पूर्णपणे महाराजांना शरण गेलेलो असतो. त्यामुळे महाराजांना ज्या गोष्टी आवडत नाहीत ना त्या अजिबात करायचं नाही. पण इतर वेळी तुम्हाला खायचंय ना नॉनव्हेज, तुम्ही खावा, पण आपले नियम हे सगळे बघून खावा. त्यामुळे नवीन स्वामी सेवेत आलेल्या ताई व दादांना एकच सांगणं आहे, तुम्हाला स्वामी सेवा करायची आहे ना आणि नॉनव्हेज पण खायचंय ना, मग काही थोडेफार नियम बघून तुम्ही हे सगळं करा किंवा आपण आपलं स्वतःचं निरीक्षण करायचं आणि त्याप्रमाणे वागायचं. कारण स्वामी से मांसा मांसाहार केल्यानंतर अजिबात स्वामी महाराजांच्या फोटोसमोर दिवा लावणे किंवा ग्रंथाला हात लावणे किंवा जपमाळ असलं ह्या गोष्टी अजिबात करायच्या नाहीत. ज्यावेळी तुम्ही शाकाहारी जेवण खाता त्या दिवशी हे सगळं तुम्ही आवडीनं करा, पण ज्या दिवशी नाही खात ना त्या दिवशी फक्त या गोष्टींचं मनापासून पालन करा. तुम्हाला स्वामी महाराज अजिबात शिक्षा करणार नाहीत आणि आपल्या हातातून काही वाईट काम होणार नाही हे पण बघा. आपण कोणाला दुखावणार नाही किंवा कोणाबद्दल वाईट चिंतणार नाही. ह्या सगळ्या गोष्टी करा. बघा तुम्हाला स्वामी महाराज नॉनव्हेज खाऊन सुद्धा तुम्हाला स्वामी महाराज तुमच्या प्रसंगांना अडचणींना धावून येणारच. shree swami samarth. करतो. आपल्या मनात अनेक प्रश्न असतात, मग आपण कुठेतरी माहिती मिळते का किंवा कोणाला तरी विचारतो की या म याच्यासाठी नियम काय आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचा असा विचारला जाणारा प्रश्न म्हणजे स्वामी सेवा करताना मांसाहार केला तरी चालेल का? बऱ्याच ताई व दादांना हा नेहमी प्रश्न पडत असतो. स्वामी सेवेत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही किती मनापासून श्रद्धेने स्वामी महाराजांची सेवा करताय हे आहे. तुम्ही कशी सेवा करताय हे महत्त्वाचं नाही, तर तुमचं किती मनापासून सेवा करताय हे महत्त्वाचं आहे. बऱ्याच सेवा ताई व दादा आहेत, त्यांना खूप इच्छा आहे स्वामी सेवा करायची, पण त्या नॉनव्हेज खातात. काही ताई अशा आहेत की त्या नॉनव्हेज खात नाहीत, पण त्यांना घरी बनवून द्यावं लागतं. मग अशा वेळी एकच मनात प्रश्न येतो की जर आपण नॉनव्हेज खात असेल किंवा घरी बनवून देत असेल तर स्वामी महाराजांची सेवा केलेली चालेल का? आपल्या मनातील इच्छा पूर्ण होतील का? महाराज आपल्याला नॉनव्हेज खाल्लं तर काही शिक्षा करणार नाहीत का? तर अजिबात नाही.
मी किंवा इतर कोणीही सांगितलं की स्वामी सेवा करताना नॉनव्हेज खाऊ नका, तर जवळजवळ ऐंशी टक्के लोक स्वामी सेवा करण्याचं सोडून देतील. बघा, आयुष्य एकदाच आहे, त्यामध्ये जर आपण असं मनावर दडपण ठेवून जगलो तर काय अर्थ आहे? तुम्हाला वाटतंय ना नॉनव्हेज खावं, तर बिनधास्त खा आणि स्वामी सेवाही करा. तुम्हाला महाराज कोणतीच शिक्षा करणार नाहीत. फक्त नॉनव्हेज खाणाऱ्यांनी काही नियम आहेत ते पाळून खायचे. बघा, आपल्या सगळ्या मनाचा खेळ आहे. आपण मानलं तर सगळं आहे, मानलं नाही तर काहीच नाही. स्वामी महाराजांचा फोटो, जपमाळ, श्री स्वामी चरित्र सारामृत ग्रंथ या वस्तू अमृतासारख्या आहेत, त्या धार्मिक आहेत. ज्यावेळी आपल्या घरामध्ये या वस्तू येतात त्यावेळी आपल्या घरामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी येते, आपल्या मनामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी येते. नॉनव्हेज खाऊन अजिबात या वस्तूंना स्पर्श करायचा नाही. मग आपण सेवा कशी करायची? तर तुम्ही ज्यावेळी स्वतः नॉनव्हेज खाणार आहात किंवा बनवून देणार आहात त्या आधी आपली जी स्वामी महाराजांची नित्यसेवा आहे ना ती करून घ्यायची. महाराजांना नमस्कार करायचा, त्यांची माफी मागायची. बघा काय होतं, ज्यावेळी आपण नॉनव्हेज खाऊन सेवा करतो त्यावेळी आपल्या मनात अनेक विचार येतात, एक दडपण येतं की आपण काहीतरी नॉनव्हेज खाऊन काहीतरी चूक केली नाही ना, महाराज मला शिक्षा करतील का? म्हणजे आपण चांगले विचार करत नाही, सगळे निगेटिव्ह विचार करत असतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नॉनव्हेजमध्ये उष्णता असते. आपल्याला तर माहीतच आहे, ज्यावेळी आपण मांसाहार बनवतो त्यावेळी आपल्या घरात एका प्रकारची निगेटिव्हिटी येते आणि आपल्या मनामध्येही येते. मसालेदार तेलकट जेवणाने आपला स्वभाव रागीट, तापट, चिडचिडा होतो. समोरचा काय म्हणतोय, काय सांगतोय याकडेही आपलं लक्ष नसतं. याचा परिणाम आपल्या सेवेवर होतो, मनावर होतो. या उलट ज्या दिवशी आपण मांसाहार करत नाही, अगदी साधं जेवण खातो, त्यावेळी आपला स्वभाव कसा असतो हे आपलं आपण आठवायचंय. कारण साधं जेवण तेलकट मसालेदार नसतं, याचा परिणाम आपल्या शरीरावर, मनावर होत असतो. आपला स्वभाव शांत, समजूतदार होतो. यामुळे एक घरामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी येत असते, आपल्या मनामध्येही येत असते. आपल्याला पाहिजे तेव्हा आपण देवाची पूजा करू शकतो किंवा ग्रंथ वाचू शकतो. आपण मनापासून देवाला शरण जातो आणि देवाची भक्ती करतो. ज्यावेळी आपलं मन शांत असतं त्यावेळी एखाद्या प्रसंगातून, अडचणीतून कसं बाहेर पडायचं याचे चांगले विचार आपल्या मनामध्ये येत असतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण दुसऱ्याचं ऐकून किंवा त्यांनी सांगितले म्हणून मांसाहार करायचा की नाही हे ठरवायचं नाही, तर आपण स्वतः आपलं निरीक्षण करायचं, आपण आपला विचार करायचा. ज्यावेळी मी मांसाहार करते त्यावेळी माझ्यामध्ये काय काय बदल होतात आणि मी ज्यावेळी करत नाही ते काय, त्यावेळेला काय काय बदल होतात.
आपण आपलं स्वतःचं निरीक्षण करायला ज्यावेळी सुरुवात करतो त्यावेळेला आपल्याला या आपल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतात. तुम्हाला कोणाला विचारायची सुद्धा गरज पडणार नाही, कारण आपण कोणाच्या सांगण्यावरून सेवा करत नाही, तर आपल्याला वाटतंय आपल्या आयुष्यात येणारी संकटे, अडचणी कमी व्हाव्यात म्हणून आपण सेवा करत असतो. ज्या दिवशी तुम्ही मांसाहार करणार आहे त्या दिवशी अजिबात सेवा करायची नाही. फक्त मनातून तुम्हाला जेवढं होतंय तेवढं नामस्मरण करा, तारक मंत्र म्हणा. आणि असं काही नाहीये तुम्ही मांसाहार केला की महाराज तुला तुम्हाला पावणार नाहीत आणि शाकाहारी जेवण खाल्लं की लगेच पावणार. आप हे सगळं आपल्या कर्मावर अवलंबून आहे. काही व्यक्ती अशा असतात अजिबात मांसाहार करत नाहीत आणि स्वामी महाराजांचे सगळे नियम पाळून सेवा करतात, पण त्या कोणाला ना कोणाला तरी वाईट बोलतात किंवा कोणा कोणतं तरी वाईट काम करतात. यामुळे काय होतं, त्यांना स्वामी महाराज कधीच पावत नाहीत. तर काही काही व्यक्ती अशा पण असतात की ज्या नॉनव्हेज खातात, स्वामी महाराजांचे नियम पाळून त्याही सेवा करतात, पण कधी कोणाला दुखवत नाहीत, कधी कोणाला काही बोलत नाहीत, चांगलं कर करतात. त्यांना महाराज त्यांना महाराज नक्कीच पावतात शंभर टक्के, कारण त्यांच्या मनातील भाव महत्वाचा आहे, त्यांनी काय खाल्लंय हे महत्वाचं नाही. आणि ज्यावेळी आपण मांसाहार करतो त्यावेळी एक आपल्या मनातून मनामध्ये एक अशी इच्छा ठेवायची की आपल्या हातून कोणी सुद्धा दुखावलं जाणार नाही किंवा आपण कोणाचं वाईट करणार नाही किंवा देवाच्या पवित्र असणाऱ्या वस्तूंना अजिबात स्पर्श करायचा नाही. ज्यावेळी आपण मनापासून नामस्मरण करतो ना त्यावेळी तुम्हाला या सगळ्या गोष्टी आपोआप आपल्या हातातून घडत जातात. आणि स्वामी महाराजांना जर आपला मांसाहार सोडायचा असेल तर त्यांचं ते बघून घेतील ना कसं सोडायचं. त्यासाठी आपण स्वतः प्रयत्न तर करायचेत, पण स्वामी महाराज सुद्धा यातून आपल्याला बाहेर काढतात. ज्या वेळेला आपण अकरा गुरुवार नऊ गुरुवारचं व्रत करतो त्यावेळी अजिबात म्हणजे अजिबात मांसाहार करायचा नाही, कारण आपण काहीतरी संकल्पयुक्त सेवा करत असतो. अशा वेळी मनातून आपण पूर्णपणे महाराजांना शरण गेलेलो असतो. त्यामुळे महाराजांना ज्या गोष्टी आवडत नाहीत ना त्या अजिबात करायचं नाही. पण इतर वेळी तुम्हाला खायचंय ना नॉनव्हेज, तुम्ही खावा, पण आपले नियम हे सगळे बघून खावा. त्यामुळे नवीन स्वामी सेवेत आलेल्या ताई व दादांना एकच सांगणं आहे, तुम्हाला स्वामी सेवा करायची आहे ना आणि नॉनव्हेज पण खायचंय ना, मग काही थोडेफार नियम बघून तुम्ही हे सगळं करा किंवा आपण आपलं स्वतःचं निरीक्षण करायचं आणि त्याप्रमाणे वागायचं. कारण स्वामी से मांसा मांसाहार केल्यानंतर अजिबात स्वामी महाराजांच्या फोटोसमोर दिवा लावणे किंवा ग्रंथाला हात लावणे किंवा जपमाळ असलं ह्या गोष्टी अजिबात करायच्या नाहीत. ज्यावेळी तुम्ही शाकाहारी जेवण खाता त्या दिवशी हे सगळं तुम्ही आवडीनं करा, पण ज्या दिवशी नाही खात ना त्या दिवशी फक्त या गोष्टींचं मनापासून पालन करा. तुम्हाला स्वामी महाराज अजिबात शिक्षा करणार नाहीत आणि आपल्या हातातून काही वाईट काम होणार नाही हे पण बघा. आपण कोणाला दुखावणार नाही किंवा कोणाबद्दल वाईट चिंतणार नाही. ह्या सगळ्या गोष्टी करा. बघा तुम्हाला स्वामी महाराज नॉनव्हेज खाऊन सुद्धा तुम्हाला स्वामी महाराज तुमच्या प्रसंगांना अडचणींना धावून येणारच. श्री स्वामी समर्थ.